ही व्हिडिओ पाहताना डोळे बंद करा, मन शांत ठेवा आणि फक्त नामस्मरण घ्या. श्री स्वामी समर्थ, जो भक्तांना कधी एकटं पडून देत नाही.
अक्कलकोट निवासी,
मानवामध्ये राहून देवत्व करणारे, दत्तात्रयांचा साक्षात अवतार,
दत्तगुरु स्वरूप, दिगंबर स्वामी,
त्याग आणि वैराग्याचा आदर्श,
पालनकर्ता,
भक्तांची जबाबदारी घेणारा,
मोक्षदाता,
मुक्तींचा मार्ग दाखवणारा,
ज्ञान चैतन्य स्वरूप,
जिवंत ऊर्जा देणारा, परमसत्य सांगणारा,
ब्रह्मस्वरूप, योगीराज,
योग्य शक्तीचा महासागर दाखवणारा,
परमहंस,
सर्वोच्च आध्यात्मिक अवस्था सांगणारा, साधनेचा आदर्श दाखवणारा,
तपस्वी, शरणागत वत्सल्य,
शरण आलेल्यांना कधीही न सोडणारा, भक्तांसाठी ढाल म्हणजे स्वामी समर्थ,
भक्तरक्षक, भक्तपालक,
भक्तांची काळजी घेणारा,
भक्तप्रिय,
भाव पाहणारा,
कृपाळू,
क्षणात कृपा करणारा, अपराध माफ करणारा, मायेसारखा हात फिरवणारा, मनाला स्थैर्य देणारा,
क्षमाशील, मयाळू, शांत स्वरूप, आनंददाता,
अंतर्मनातून आनंद भरणारा,
प्रकाश स्वरूप,
अंधार दूर करणारा, आत्मविश्वास वाढवणारे स्वामी, नामस्मरण घेणारे,
तेजस्वरूप, नामप्रिय, गुरुकृपादाता,
आयुष्य बदलणारा,
पथदर्शक,
योग्य दिशा दाखवणारा, भक्तांचे भलं करणारा, अपराध जाळणारा,
कल्याणकर्ता, पापनाशक, पुण्यदायक,
ते स्वामी जे सद्गुण वाढवतात,
सत्यस्वरूप,
ते स्वामी जे खरेपणाची जाणीव करून देतात,
सर्वज्ञ,
सर्व मनातून जाणणारे, सर्व पाहणारे,
सर्वव्यापी, सर्वशक्तिमान,
अमर्याद सामर्थ्य दाखवणारे,
भक्ताचा आधार,
संकट काळाची काठी होणारे,
सर्व कल्याणकारी,
सर्वांचे कल्याण करणारा,
भक्तांचा आधार,
संकटकाळी काठी बनणारा,
भक्तांचे बळ,
अशक्तांना शक्ती देणारा,
भक्तांचे जीवन,
जगण्यात अर्थ देणारा,
भक्तांचे भाग्य,
नशीब बदलणारा,
भक्ताचे ईश्वर,
हृदयात वसणारा,
भक्तांचे गुरु, भक्तांचे स्वामी, अमर, अविनाशी,
मार्गदर्शक, पालन करता, कधी न मरणारे. स्वामी म्हणतात जे नष्टच होऊ शकत नाही.
अनंत,
स्वामी म्हणजे अंत नसलेले.
नित्य,
स्वामी म्हणजे सदैव उपस्थित राहणारे.
शाश्वत,
स्वामी जे कायमस्वरूपी असते.
दिव्य,
दिव्य स्वामी म्हणजे अलौकिक,
दयासागर,
दयासागरेचा महासागर,
कृपासिंधू,
कृपेचे स्रोत,
संतश्रेष्ठ,
संतांमध्ये श्रेष्ठ,
साधुजनप्रिय,
साधूंचा प्रिय स्वामी,
नाम महिमा,
नामात शक्ती देणारे स्वामी, भक्तीला फळ देणारे स्वामी, श्रद्धा मजबूत करणारे स्वामी,
भक्ती महिमा, श्रद्धा महिमा, कर्मसाक्षी,
कर्मफळ देणारे स्वामी, योग्य फळ देणारे स्वामी,
कर्मफलदाता, भक्तांचे कवच,
संरक्षण देणारे स्वामी,
भक्तांचे छत्र,
आडोसा देणारे स्वामी, आत्मबळ देणारे स्वामी,
भक्तांचे तेज, भक्तांचे समाधान,
शांती देणारे स्वामी,
भक्तांचे ध्येय,
स्थैर्य देणारे स्वामी,
आश्वासनदाता,
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बोलणारे. जर व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत बघितले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि गरुडझेप या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
विश्वासाचा दीप,
आशा पेटवणारे स्वामी, निराशा दूर करणारे स्वामी, नवीन उम्मीद देणारे स्वामी, नशीब घडवणारे स्वामी,
अंधारनाशक, जीवनदाता, भाग्यविधाता, सत्य मार्गदर्शक,
भक्तांचे आश्रयस्थान,
भक्तांचे इष्टदैवत,
भक्तांचे सर्वज्ञ स्वामी गुरुकृपा, दत्त महिमा, गुरु महात्म्य, श्रद्धा महात्म्य.
स्वामी महिमा, गुरु महिमा, नाम महात्म्य, कृपा महात्म्य, जय श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ. अखंड जप. मित्रांनो, तुम्ही जर हा जप ऐकला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.